तळेगाव दशासरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे यांना गुप्त माहिती मिळाली असता धामणगाव रेल्वेकडून एक कथिया रंगाच्या आयशर कंटेनरमध्ये निर्दयतेने जनावरं घेऊन देवगावकडे येत आहे अशी माहिती मिळाली. या माहितीवरून नाकाबंदी करून पोलिसांनी 46 गोवंश व वाहन असा 26,65,000चा मुद्देमाल जप्त केलाय व 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
अमरावती ग्रामीणमधून होणाऱ्या गोवंश तस्करीवर पोलिसांनी नजर रोवली आहे. तळेगाव दशासरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे यांना गुप्त माहिती मिळाली. धामणगाव रेल्वेकडनं एक काठिया रंगाच्या आयशर कंटेनरमध्ये निर्दयतेने जनावर घेऊन देवगावकडे येत आहे. या माहितीवरनं नाकाबंदी करून पोलिसांनी 46 गोवंश व वाहन असा 26,65,000चा मुद्देमाल जप्त केलाय व 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अब्दुल राजीव अब्दुल खालिद वय 30 वर्ष राहणार मूर्तिजापूरच्या पठाणपुरा येथील, मोहम्मद शोएब मोहम्मद सलीम वय 23 वर्ष राहणार बार्शी टाकळी येथील रहिवासी सय्यद वहिदा सय्यद जमीर वय 42 या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, भारत गवई, गौतम गवई, पावन अलोने, सचिन गायधने, संदेश चव्हाण, प्रिया भिसे तसेच महामार्ग पोलीस मदत केंद्र येथील पोलिसांनी ही कारवाई केली.